हरवून तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुणगुणतो, का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिरभिरतो. हरवून तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुणगुणतो, का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिरभिरतो.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. फर्स्ट व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे का बाजूला बेल आयकॉन तर ऑल सेट करून घ्या, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ टाकत सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी पासवर्ड दिलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. सर्वात आधी काय करायचं, अशा प्रकारे ॲप्लिकेशनला ओपन करायचे. जे काय मी बीटमार्क दिलेलं आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. त्याच्यात मी काही ग्रुप तुम्हाला बनवून दिलेले आहे. तर आता हे सर्व ग्रुप आपल्याला एडिट करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, जे काही एकदम खालती ग्रुप आहे आणि ते खालच्या ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे, स्टार्टिंगला यायचं आहे, परत ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा असेल त्या फोटो कोणता पण अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे. शेवटपर्यंत जायचं आहे, शेवटपर्यंत हे फोटो आपल्याला वाढून घ्यायचा आहे. फोटोवरती अशा प्रकारे दाबून धरायचं आहे, सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे आणि डबल त्या फोटोवरती क्लिक करायचं, मूव ऑन जायचं आहे. आणि इथून आता आपण अशा प्रकारे फोटो सेट करून घ्यायचा आहे. आता फोटो खूप जुना झालेला आहे, तर या 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून छोटा फोटो अशा प्रकारे करून घ्यायचा आहे आणि हे फोटो बरोबर आपण इथून सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय आता ग्रुप दुसरा आपण एडिट करून घ्यायचा आहे. त्यासाठी त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुप द्यायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे, परत ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तिथून आता कोणता पण दुसरा आपण इमेज ॲड करू आणि त्याला पण अशा प्रकारे सगळ्या लेअरच्या खालती घेऊन येऊ. याला पण आपण अशा प्रकारे बरोबर आपण RJS मध्ये सेट करून घेऊ त्या फोटोला. तर अशा प्रकारे मी सेट करून घेतो या फोटोला. त्यानंतर इथून डबल बॅक यायचं आहे आणि जे काही दुसरा ग्रुप एडिट झालेला आहे आपला, तर याला शेवटपर्यंत आपण वाढून घ्यायचं राहिलेलं आहे. तर इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घेतो. अशा प्रकारे दुसरा पण आपला ग्रुप एडिट करून झालेला आहे. तर असे ग्रुप काही छोटे होतील तर त्याला आपण मिक्स ठीकठाक करायचं ते सांगितलं या व्हिडिओमध्ये. फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. अशा प्रकारे आता तिसरा आपण ग्रुप आपण एडिट करून घेऊ. तर मी आपण ग्रुपला एडिट करून घेतो, काही विषय नाही. अशा प्रकारे कोणता पण फोटो ॲड करायचा आहे, महाराष्ट्राचे जाऊन या फोटोला आपण असे सेट करून घ्यायचा आहे आणि जिथपर्यंत आपल्याला लेअर आहे तिथपर्यंत येऊन अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जे काही आता ग्रुप आहे ते सर्व आपण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहे.
होऊ द्या ग्रुप जितके आपले खुजे होतील, काही विषय नाही, त्याला पण आपण ठीकठाक करून टाकू. तर अशा प्रकारे आधी काय करायचं आहे, सगळे ग्रुप आपण एडिट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सगळे ग्रुप एडिट केल्यानंतर आपल्याला बरोबर 8.6च्या बीटला यायचं आहे. जितके पण तुमचे ग्रुप खुजे झाले असतील ते त्या ग्रुपवर क्लिक करायचं आहे आणि ते इथपर्यंत खेचून घ्यायचं ऑप्शन दिसून जाईल, ते त्यावर क्लिक करायचं आणि त्या फोटो इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे. तर त्यातून पुढे काय करायचं, तर परत क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून आता आपण फोटो ॲड करायचा आहे आणि पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे आणि जे काही एक्स्ट्रा पार्ट होईल ते पण कट मारून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर मी ॲड करून घेतो आणि तुम्हाला त्यानंतर काय विषय करायचा ते सांगतो. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक नाही केला असेल तर आणि कोणतर लाईक करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासाठी मी अशीच एकदम जबरदस्त व्हिडिओ शिकवत असतो आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर अशा प्रकारे काय असे आपण फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर आता त्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आपल्याला आणि शेक इफेक्टला डबल ओपन करायचं आहे. शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काही फोटोवरती इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी त्या फोटोवरती एकदा एखादी क्लिक करायचं आहे आणि खाली इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, इथून कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, क्लिक मार्काला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता जिथपर्यंत आपले ग्रुप आहे तर तिथपर्यंत यायचं आहे, म्हणजे ग्रुप जिथे संपत आहे तिथे यायचं आहे. तर इथे आल्यानंतर इथून फुल कॉन्फिगरेशन जे काही फोटो आहेत ते सर्व फोटोला आपण हा इफेक्ट आपण मारून घ्यायचा आहे, म्हणजे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि थ्री लाईन क्लिक करून पेस्ट इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे जे काही ग्रुप आहेत तर म्हणजे जे काही फोटो आहेत तर ते सगळे फोटोला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, आता जिथपर्यंत आपण पेस्ट केलेले आहेत म्हणजे जिथून आपले ग्रुप संपलेले आहेत तर तिथे यायचं आहे, म्हणजे 8.6च्या बीटात. तर इथून परत क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक मी व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करायचा आहे, त्या व्हिडिओवरती एकदा क्लिक करायचं आहे. इथे ब्रँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथं लाईटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे. इथे एक नंबरला स्क्रीनचा ऑप्शन दिसून जायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तिथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढच्या बीटला जायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती डबल क्लिक करायचं आहे आपल्याला, तिथून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. डबल पुढच्या बीटला जायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तिथून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. डबल पुढच्या बीटला जायचं आहे, डब्यावरती क्लिक करायचं आहे, पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओ स्ट्रॅचिंगला यायचं आहे, परत ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवर म्हणजे जे काही मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर ॲड करायचे आहे, ब्रँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथून डबल लाईटिंगच्या ह्याच्यात द्यायचं आहे, एक नंबर स्क्रीनचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डर आपण इथून शेवटपर्यंत आपण वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झाला. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, वर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे काय आजचा व्हिडिओ आहे एक्सपोर्टला चालू होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटतो व्हिडिओ काही नाही ते कमेंटमध्ये सांगून जा. भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे काही आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ आहेत ते बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.